कवितेचं नाव आहे देवाचं नाही हो, माणसाचंच चुकलं. दोष देऊन काय ते साधलं, निराशेने पुरतंच घेरलं. दोष देऊन काय ते साधलं, निराशेने पुरतंच घेरलं. शोधायला हवं यश कुठे दडलं, देवाचं नाही हो, माणसाचं चुकलं. हातीपायी धड दिलं, बुद्धीचं वरदान दिलं. हातीपायी धड दिलं, बुद्धीचं वरदान दिलं. विवेकाचं लेणं दिलं, नाही ते जपता आलं. देवाचं नाही हो, माणसाचं चुकलं. नशिबाला दोष दिला, देवाला कौल लावला. नशिबाला दोष दिला, देवाला कौल लावला. दोषाचं खापर उगाच दुसऱ्यावर ते फोडलं. देवाचं नाही हो, माणसाचं चुकलं. त्रास नको, मेहनत नको, प्रयत्नही नकोच नको. त्रास नको, मेहनत नको, प्रयत्नही नकोच नको. आयतं सारं मिळणार का, ध्यानी ते नाही आलं. देवाचं नाही हो, माणसाचं चुकलं. संधी आल्या संधी गेल्या, फायदा घेणं राहून गेलं. संधी आल्या संधी गेल्या, फायदा घेणं राहून गेलं. उपास तापास गाराणी, खोट्या अपेक्षांनी घेरलं. देवाचं नाही हो, माणसाचं चुकलं. स्वप्न पाहत झोपून घेतलं, जागेपणी दुर्लक्ष केलं. स्वप्न पाहत झोपून घेतलं, जागेपणी दुर्लक्ष केलं. आला दिवस गेला दिवस, वास्तवाला दूर लोटलं. देवाचं नाही हो, माणसाचंच चुकलं. देवाचं नाही हो, माणसाचंच चुकलं. धन्यवाद.